आणि जालन्यामध्ये Dhanajay Deshmukh यांच्याशी बातचीत केल्यानंतर Manoj Jarange पाटील बोलतात.
शिक्षण त्यांना मिळत नाही. यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. ज्या समाजाला आपण मायबाप मानलेलं आहे त्या समाजाला मुलगा म्हणून पुढे होऊन काम करणं त्या समाजासाठी माझं कर्तव्य आणि ते मी करतोय. आणि समाजही मला कधी उघडं पडू देत नाही. मी खूप मला अनुभव आहे मोठा. माझा समाज मला कधी उघडं पडू देत नाही. काम धंदे बाजूला फेकून सगळे आंतरवालीकडे निघतात. आजच बघितलं तुम्ही, झाला मंडप गर्दी मंडपात, म्हणजे लोक निघाले आंतरवालीकडे.
काय वाटतं की मागच्या उपोषणाला मागच्या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला होता, या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला असं वाटतं?
त्यात काय वाटायला वाटायला भेटायला काय त्याचं? कोणाला लागत नाही आरक्षण? कोणाला लागत? सत्ताधारीतल्या मराठ्यांना लागत नाही का? विरोधातल्या मराठ्यांना लागत नाही का? शेतकरी गोरगरीब कष्ट करणाऱ्या मराठ्यांना लागत नाही? व्यवसाय करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या कोणत्या मराठ्यांना आरक्षण लागत? शेवटी लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. इथं काय यांचे नुसते पक्षी आणि आमदार मंत्री मोठे करायचे का? आता आता लय मजा येणार. सत्ताधारी असणारे मराठे, मग भाजपा असू द्या कोणाचा असू द्या, ते मराठे ज्यांनी कामं केलेत ना, आता ते सरकारला विचारणार आहेत. आणि मुलंही आपल्या आईबापाला विचारणार आहेत, आपण सत्ताधाऱ्याचं काम केलंय, आपला आमदार झाला, मंत्री झाला, सरकार आलं, आमचं आरक्षण कमी देत नाहीत ते, आम्हाला आयुष्यासाठी लागतं. लेकरं सुद्धा आता प्रश्न विचारणार. आणि मी काय वाईट करतो? मी या समाजाला मोठं होण्यासाठी लढतोय. मी माझ्या स्वार्थासाठी नाही जीवाची बाजी लावून लढत. माझ्या समाजाचं हित आहे त्याच्यात. माझ्या समाजाचे लेकरा बाळ आरक्षणापासून वंचित राहायला लागले, त्यांचं वाटोळ व्हायला लागले, त्यांसाठी लढतो. काय वाटतं? समाज कसं काय सोडील? कधीच सोडू शकत नाही, आजच नाही, कधीच नाही. हा, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत समाज सोडू शकत नाही, कारण मी वाईट काही करीत नाही. मी समाजासाठीच भांडतो, समाजासाठीच वाईट बोलतो, माझ्या स्वार्थासाठी नाही. आणि मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी. मी समाजाला रिझल्ट दिलेला आहे. समाज एक झाला त्या त्यावेळेस मी समाजाला रिझल्ट दिलेला आहे. त्यामुळे समाज कुठे झाला? आता बघितलं ना तुम्ही, तुम्ही आता जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर तुम्हाला मंडपात आहे ना, झाले मंडपात गर्दी, उद्या उपोषण आहे, लोक मराठी निघाले, त्यांना काही देणं नाही राजकारण फाजकारणाचं, लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे त्यांच्या पुढे, ते त्यांच्यासाठी महत्वाचं. निघाले मराठी.
पाटील, मागचे जर आंदोलन बघितलं तर तुमचा सतत रोष हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता. तेच देवेंद्र फडणवीस आज सत्तेत आहे, असं वाटतं तुम्हाला त्या आरक्षणाच्या मागणीकडे ते लक्ष देतील?
हो वाटतंय. मराठ्यांशी ते बेमानी करणार नाही, ते आरक्षण मराठ्यांना देणार. आता सगळं चित्र क्लिअर होईल, त्यामुळे मी काही बोलत नाही. हा, सगळं चित्र क्लिअर होईल. सरकारला, मुख्यमंत्री फडणवीसांना मराठे मोठे होऊ द्या वाटते की नाहीत हे आता उघडं पाडणार आहे. त्यांना मराठ्यांचा मराठ्यांच्या पोरांविषयी, गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत की नाही व्हावेत हे वाटतंय का नाही, हे आता रिझल्ट येणार आहे लगेच.
त्यांना मराठ्यांविषयी आकर्ष आहे का नाही हे उघडं पडणार. मराठ्यांविषयी त्यांना राग आहे का नाही हे आता उघड पडणार लगेच. लय दिवस नाही आता, आता लक्षात येणार का मराठ्यांची गरज फक्त निवडून येऊस तर होती, कारण कोणचीच लाट नव्हती ना मोदी साहेबांची लाट हे, ना कोणाची लाट हे, ना गाठ हे, ना फाट हे. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणीच सत्तेवर बसू शकत नाही, गुलाल घेऊ शकत नाही, पान हलू शकत नाही. पान मराठ्यांशिवाय पान, मराठ्यांशी बेमानी करणं मागात पडत. त्यामुळं आशा आहे शंभर टक्के त्या मागण्या मान्य करणार, नाही केल्यावर मग दाखवतो उपोषणाच्या नंतर. अगोदर त्यांच्यावरच अपेक्षा ठेवावं लागणार आहे. सरकार ते येत फक्त ढकला ढकली बंद झाली आता. पहिल्यांदा ढकलीत होते ना शिंदे साहेबाला आम्ही कुठे विरोध करतो दाखा, ते कम देत नाहीत आम्हाला काय माहित. आता आता मुख्यमंत्री तुम्ही, सत्ता तुमचीच, सगळं तुमचंच आहे. आता क्लिअर चित्र होणार आहे मराठ्यांपुढं, खरा दोषी कोण. आता जसे टोळी उघडी पडली, खरी जातीवादी कोण, आम्ही का ते, तसं आता मराठ्यांविषयी राग, द्वेष, आकश मुख्यमंत्र्यांच्या मनात आहे का नाही हे उघडं पडत. देतेत का नाहीत, मागण्या मान्य करतेत का नाहीत, आता समोर दिसणार आहे. आता देत नाहीत तर आम्ही काय बोलत नाहीत, पण आम्हाला आशा आहे ते पूर्ण मागण्याची अंमलबजावणी करणार, नाही केल्यावर बघू.
पाटील, समाजातील अनेकांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी यावेळी उपोषण करू नये असं आवाहन करतायत. आज वैभव देशमुख यांनी देखील तुम्हाला आवाहन केलं उपोषण उद्याचं टाळावं.
त्या लेकरांची माया आहे, त्या समाजाची माझ्यावरती माया आहे. जे आहे ते आहे, जे खरं आहे ते खरं आहे, खरं बोललं पाहिजे माणसाने. समाजाला वाटतंय शरीर साथ देत नाही, वेदना आहे, करू नये उपोषण, ही त्यांची माया आहे. पण माझ्या वेदना नाही बघू शकत मी. माझं शरीर माझ्या वेदना बघतो, माझ्या लेकराच्या वेदनाचं काय समाजाचं, त्यांचे किती हाल आहेत. मायबापाने कष्ट केले तो रात दिवस सोपं नाही. ज्याला उन्हात घाम गाळलाय त्याला जाऊन विचारा कष्ट काय असतात म्हणा, तुम्हाला काही शेत बसून कळणार आहे म्हणा, जाऊन विचारा. हमाल्या केल्यावर कसे रुपया रुपया मागे ठेवून लेकरं शिकवायचे. रिक्षा चालविते, जिपा चालविते, ट्रॅक्टर टेम्पो चालविते, ट्रका चालविते, एसट्या कंडक्टर ड्रायव्हर येतं, टपऱ्या चालित, हाटलं चालित, बारीक बारीक व्यवसाय चालिते, शिक्षक आहेत, पोलीस मध्ये येत, महसूल विभागात येत, डॉक्टर येत, वकील येत, ऊस तोडणारे मराठी येत, शेतमजुरी करणारे, सालाने राहणारे मराठी आहेत. यांनी स्वप्न बघितलेलं आहे माझ्या लेकरानं मोठं शिक्षण घ्यावं, मोठ्या नोकरीला लागावं. ते स्वप्न साकार करायचं असलं तर आरक्षणाची गरज आहे. म्हणून मी माझ्या वेदना बघू नाही शकत, समाजाच्या लेकराच्या वेदना बघणं माझी जबाबदारी. त्यामुळे कोणाचा बी बाप आला ना तरी संतोष भैयाचं मॅटर दबत नसतं, मी दबून बी देत नसतो. हा, आणि मी या उपोषणात संतोष भैयाची देशमुखांची सुद्धा मागणी करणार.
सूर्यवंशीचे पण घेणार, सोडणार नाही. आणि मुंबईला उद्या मोर्चा आहे, त्यातही मराठा बांधवांनी सहभागी व्हावं हे आव्हान करतोय, कारण मला उद्या उपोषण असल्यामुळे येता येत नाहीये, ते तीही माझं आव्हान. मी समाजाच्या कल्याणासाठी काम करतोय, माझ्या नाही, मी स्वार्थासाठी लढत नाही. मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी आणि मी ते प्रामाणिकपणा माझ्या समाजासमोर सिद्ध केलं. मी फुटत नाही, मॅनेज होत नाही. मला काय ते सगळा समाज आहे, देव माझा, माझा पाठीराखा समाज आहे. माझा समाज मला उघडा नाही पडू देत. यांनी कितीही मला एकटं पाडायचा प्रयत्न करू द्या, धावून येतो माझा मराठा समाज. हो, तुटून पडतो. जे त्यांचे मुलं, स्वतःचे मुलं त्यांच्यासाठी करतायत, त्याच भूमिकेत मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतोय. उलट चार पावलं पुढे जाऊन करतो त्यांच्या मुलापेक्षा. जीव घेणा प्रवास आणि रक्त जाळतो मी माझ्या समाजासाठी. समाज कसा उघडा पडू दे, झाली की गर्दी आजच मंडपात. मी समाजासाठी लढणार आहे. समाजाची माया आहे. वैभवताईचं म्हणणं होतं तुम्हाला वेदना होतात, तुम्ही उपोषण करू नका. धनंजय भाऊचंही म्हणणं होतं, परंतु मला समाजाच्या न्यायासाठी लढणे, संतोष भैयासाठी लढणे आणि करोडो मराठा समाजाच्या लेकरासाठी लढणे, न्यायासाठी लढणं माझी जबाबदारी आणि ते मी काम करतोय न्यायासाठी.
आज बराच वेळ देशमुख कुटुंबीय तुमच्या भेटीला आले, नेमकी त्या भेटीमध्ये काय काय चर्चा झाली?
नाही नाही दुसरं काय म्हणणं नव्हतं. त्यांचं एवढंच होतं की तुमचं शरीर साथ देत नाही तुम्हाला, आम्ही मोर्चाकडे बघतो, आणि ते खरं पण आहे. पण मला समाजापेक्षा काय मोठं काय जगून करायचं? समाजाच्या लेकराच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे, ते नोकऱ्याला लागून शिक्षण घेऊन ते सुखी दिसले पाहिजेत. त्यांच्यापेक्षा काय बाबा मला मोठं आहे समाजापेक्षा, आणि मी काय वाईट करतो? समाजाच्या लेकरासाठी लढतो ना मी, का लढू नाही? लढणार मी, वेदनेला आणि मरायला आणि त्याला भेट नाही. फक्त समाजाला माझी विनंती आहे की कामाचा विचार करत जाऊ. आता वेळेप्रसंगी महिना चार महिन्याला एकत्र येत जा, एकजूट दाखवली पाहिजे. पक्षाचे वैयक्तिक तुमचे मतभेद असतील, तुमचे वैयक्तिक काही नाराज असेल ते सोडून देत जायचं ताबडतोब. आणि समाजाचा जिथं प्रश्न आहे तिथं ताकदीनं धावून येत जायचं सगळ्यांनी. हा, कारण दिवस वाईट उगलेत आता, वाईट दिवस आहेत, त्याच्यामुळे एकजूट दाखवत जा. आणि माझा सगळा समाज एका जागेवर, सगळा.